माता मा जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव आज मोठ्या थाटाने पूर्ण देशभर आणि महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सगळे जमलेलो आणि राजमातेला या ठिकाणी सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. राजमातेच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिळत नाही.
नाही, विषय असा आहे की मंत्रिपद का मिळालं नाही. आता हे तीन पक्ष आहेत, तीन पक्षाचे तीन नेते आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत हे त्यांनाच पाहिजे. कोणी इच्छुक राहणं त्याच्यामध्ये गैर नाही. भाजपकडूनही कोणी इच्छुक असेल, राष्ट्रवादीतून असेल, सेनेतून असेल, शेवटी नेते मंडळीने विचार करायचा आहे. त्याच्यामुळे मंत्रिपद दिलं नाही म्हणजे काही वेगळं काही घडणार आहे असं काही नाही आहे. पण निश्चितपणानं नांदेड जिल्ह्याला मिळेल अशी अपेक्षा होती. मग भारतीय जनता पक्षाचा असेल, सेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, दुर्दैवानं ते मिळालं नाही. येणाऱ्या काळामध्ये मिळेल.
पालकमंत्री
पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचा होईल असं मला वाटतं, पण कोण होईल सांगता येत नाही.
हे एकाच पक्ष एकाच घरातले दोन पक्षामध्ये चालणार नाहीत काय?
असं आहे की अमर राजूरकर काय बोलतात त्याला मी फार महत्त्व देत नाही. त्यांना कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं असेल म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलं असेल. मला तर अशी माहिती आहे की त्यांना राणेसाहेबांना टार्गेट करायचं होतं आणि राणेसाहेबांच्याबद्दल ते बोलले असं मला नंतर माहिती मिळाली. पण ते बोलत असताना त्यांनी नांदेडमध्ये त्यांनी काय केलं स्वतः, हंबर्डे कुटुंबामध्ये भांडण लावून एक जण काँग्रेसमध्ये आणि एक जण भाजपमध्ये ठेवण्याचं काम अमरच्याच नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी बोलताना आपल्या मर्यादा सांभाळून बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये कोण कुठं काम करावं हा ज्याचा त्याचा स्वतंत्र अधिकार आहे आणि त्यांनी असं बेताल वक्तव्य करण्यापेक्षा त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी काय करता येते ते बघावं. आणि अमर राजूरकरांना भाजपमध्ये घेण्याचाही अधिकार नाही आणि भाजपमधून काढण्याचाही अधिकार नाही. अगोदर त्यांना काय अधिकार आहेत हे त्यांनी स्वतः तपासून बघावं आणि मग बोलावं, म्हणजे उचित राहील. उगाच कोणाच्याबद्दल तरी स्वतःची प्रसिद्धी व्हावी याच्यासाठी बोलणं मला काही वाटतं उचित होणार नाही. त्यामुळं त्यांचा जो रोख होता राणे साहेबावर वगैरे, तो रोष इथं काढण्यापेक्षा तिथं जाऊन बोललं तर बरं झालं.